मित्राची मदत याची गोष्ट सांगणार आहे. एक जंगल असतं, तिथे खूप म्हणजे तिथे एक तलाव असतं. त्या जंगलात खूप सारे प्राणी राहत असतात. तर मग त्या जंगलात एक डुक्कर पण राहत असतं आणि तिथे एक झाड पण होता. तर त्याच्यावर चिंकी नावाची माकरीण राहायची. तर मग त्याला कोणता संकट दिसलं तर ती आधी सांगून टाकायची, कारण तिथे एक लांडगा पण असायचं म्हणून. तर मग एक दिवस डुक्कर असंच फिरत होता, तर लांडगा शिकार करायचा विचार करत होता याचा. तर मग काय झालं, चिंकी नावाची माकरीणला वाटत होतं की आता काय करावं, कसं या लांडग्याला थांबवावं. तर मग ते काय करते, एक प्लॅन बनवते. मी ते म्हणते, अरे डुक्कर, लवकर तिथून पळ, शिकारी येतातच शिकारी, त्यांच्या हातात बंदुके पण आहे. तर मग चिंकीचा आवाज ऐकून डुक्कर तिथून पळून जातो आणि लांडगा जो असतो तो म्हणतो की तू नेहमी माझ्या शिकाराला पळून लावते, म्हणजे पळून टाकतेस. एक दिवस माझ्या हातात आले ना तर मी तुला सांगेन. तर मग चिंकी नावाची माकरीण म्हणते की हा हा जा, दुसऱ्यांना आपले या का दाखव, जा नाही करणार. तर मग लांडगा तिथून चालला जातो. मग चिंकी नावाची काय म्हणजे चिंकी नावाची जो माकरीण असते, तर मग जीव वाचवण्याबद्दल डुक्कर धन्यवाद करतो. मग त्या चिंकी नावाची माकरीणला काही पिल्लं झालेले असतात. तर डुक्कर जेव्हाही जायचा तेव्हा चिंकी नावाची माकरीणला भेटायचा, थोडा वेळ तिचे मुलाबरोबर खेळायचा, सांभाळायचा. मग एक दिवस खेळता खेळता डुक्करला आली झोप. तर तो एका झाडाखाली झोपायला चालला होता. तर मग चिंकी नावाची माकरीण म्हणते, अरे अरे डुक्कर, तिथे झोपणं चांगलं नाही, जंगली जनावर जाता येता करतात. तर पण तो डुक्कर म्हणतो, अरे काय नाही होणार. तर मग तो चिंकीची एक गोष्ट ऐकत नाही, कारण डुक्कर बरोबर तिचे पिल्लं पण खाली झोपलेले होते. तर मग लगेच चिंकीला वाटतं की अरे आता याला कसं थांबवायला पाहिजे. मग ते आपल्या तोंडाने ठाण ठाण गोळ्यांचा आवाज काढते. तर मग तो लांडगा जो शिकारसाठी आलेला असतो ना, त्याला वाटतं की गोळ्यांचा, कारण ते गोळ्याचा आवाज करते ना ढान ढान करून. तर मग लांडग्याला वाटतं खरंच शिकारी आले की काय, हे त्यांच्या हातात बंदूक घेऊन. तर मग तो पळून जातो तिथून. आणि मग तो डुक्कर पण घाबरून उठून उभा राहतो आणि म्हणतो, अरे बापरे, गोळ्यांचा आवाज, का इथे शिकारी आले का? तर मग चिंकी नावाची जो मालकीण जो असती ते म्हणते, अरे माझ्या मित्रा, इतना गाढ झोपलं चालणार नाही. तो लांडगा पळत आला होता, माझ्यामुळे तुझा जीव वाचला. तर मग तो म्हणतो की thank you.